सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी भारतीय सैन्यांच्या बाबतीत काढलेल्या गैरउद्गार विरोधात भाजप आक्रमक झाली असून सोलापूर भाजप कमिटीकडून खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूर तमाशा असल्याचं वक्तव्य केलं होतं सोलापूर शहरमध्ये भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली भाजप रस्त्यावर उतरली देशद्रोही प्रणिती शिंदेचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या बापाने केला हिंदुत्वाचा अपमान लेख करते सैन्याचा अपमान अशा पद्धतीचं फलक गाडवाला चिटकावून करण्यात आला निषेध

भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं यासाठी मी प्रथमता खासदारांचा निषेध करतो कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी त्यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहीत आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला विशेषतः जे सपत्नी त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सुंदर पुसण्याचं पाप आतरिकींनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील संपूर्ण भारतीय सेना असेल यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावर कारवाई केली आणि कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोबिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेच एखाद्या कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं पण केवळ राहुल गांधीसमोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील त्यांचे परिवार असतील या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी तुम्ही कधीही तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला अतिरेक्यांना अफजल गुरुजी कसाबजी असे चुकीचे वक्तव्य केले परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर विशेषतः भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाई असं चुकीचं समर वक्तव्य केलेलं आहे या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो भाऊ गाडं आणून एकंदरीत निषेध केलेला आहे गाडव आणण्याचं प्रयोजन काय होतं त्यांची कालची जी सभा उरतली वक्तव्य ते तीन वेळा आमदार राहिलेले आहेत ते खासदार आहेत तर लोकसभागृहात काय बोलावं विकासावर बोलावं शहराच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मागणी करावं त्याच्यासाठी पाठपुरावा करावं वर्षभरात एकही काम किती निधी आणला हे कधीही त्यांनी सांगितलं नाही एखादा आमदार एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळी विधानसभेत बोलतो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट लोकसभेत मांडायचं पाच दहा वर्षाची जे स्वतःला करता आलं नाही त्या सगळ्या कृतीचा करायचा ही कालचं त्यांचं वक्तव्य हे गाढवापेक्षा पुढच्या अकलीचं असल्यामुळं त्यांना आज या ठिकाणी गाढव आणून त्यांचा निषेध केलेला पण सिंदूर ऑपरेशनवर प्रश्न उपस्थित करणे खासदार म्हणून सत्ताधारकडून उत्तर मिळत नाही म्हणून तो तुम्ही सिंदूर प्रश्नावरती प्रश्न विचारणं वेगळं आहे आपण पत्रकार महोदय आपण ज्येष्ठ आहात तमासा या शब्दाचा आपण समर्थन करता का एखाद्या भारतीय सैन्याने एवढा मोठा पराक्रम केलेला आहे अनेक महिलांचं कुंकू पुसले गेलेलं आहे त्या पुसल्या गेलेल्या कुंकूला तमाशा शब्द वापरणं आपल्याला योग्य वाटतं का त्यांच्या तमाशा या शब्दावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे